जालन्यातील घाटी रुग्णालयात मरणानंतरही मयतांच्या वाटेला हलगर्जी यातना. जालन्याच्या घाटी रुग्णालयातील शवविच्छेदनगृहात दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य. मरणानंतरही व्यक्तींना सोसाव्या लागतात यातना. समस्येकडे जिल्हाधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज. शवचिकित्सागृहातील कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचा मयत व्यक्तींच्या नातेवाईकांना करावा लागतोय सामना. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील शवचिकित्सागृह अर्थात शवविच्छेदन गृहाचं समोरील बाजूचे शटर उघडत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. शवविच्छेदनासाठी सुसज्ज अशी इमारत गरजेची असल्यानं आरोग्य विभागाने कोट्यवधी रुपये खर्च करून जालना जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूला शवचिकित्सागृह उभारले. मात्र या शवचिकित्सागृहाचे शटर मागील काही दिवसांपासून उघडत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे शवविच्छेदनासाठी नेण्यात येणाऱ्या मयतांच्या शरीराला देखील मागच्या दरवाजाने शवविच्छेदन गृहात न्यावं लागत असल्यानं जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्याप्रती किती बेजबाबदारपणा आहे हे लक्षात येत आहे. समोरील बाजूचे शटर जाम झाल्याचं कारण देत सर्व मृतदेह हे मागच्या दाराने उत्तरीय तपासणीसाठी रूममध्ये नेले जात आहे. त्यामुळे मयत व्यक्तींना मेल्यानंतरही यातना सोसाव्या लागतात. याबद्दल आता सर्वसामान्यांमधून आरोग्य प्रशासनावर जोरदार टीका केली जात आहे. शिवाय मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनाही नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कोट्यवधी रुपये खर्चून सुसज्ज इमारत बांधण्याचा काय उपयोग असा सवाल आता सर्वसामान्यांकडून उपस्थित होत आहे. दरम्यान या समस्येकडे जिल्हा प्रशासनाने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली असून शवचिकित्सागृहातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणाचा सामना मयत व्यक्तींच्या नातेवाईकांना करावा लागत आहे. त्यामुळे याकडे जिल्हाधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप घाटी रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी खाजगीत बोलताना दिसत आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक सातत्याने व्हिडिओ कॉन्फरन्स आणि मीटिंगमध्ये राहतात. यामुळे त्यांच्याच आधिपत्याखाली सुरू असलेल्या दवाखान्याची चालणी होत असून यामुळे जिल्हा शल्यचिकित्सक आता तरी या समस्येवर काही तोडगा काढणार का, याकडे घाटीत येणाऱ्या सर्व रुग्णांचे आणि नातेवाईकांचे लक्ष लागून राहिले आहे.